नमस्कार, lokmat डॉट कॉम मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. भारताने पाकिस्तानला धूळ चारलेली आहे. थेट इस्लामाबाद, कराची, लाहोरपर्यंत भारत घुसलेला आहे आणि पाकिस्तानने जे दुस्साहस केलेलं आहे, आधी दहशतवादी हल्ल्याच्या स्वरूपातून भारतीय नागरिकांचे बळी घेतले आणि त्यानंतर काल सीमेपलीकडून जो तुफान गोळीबार करण्यात आला त्याला भारताने प्रत्युत्तर तर दिलंच, पण एवढंच नाही तर आम्ही केवळ सीमांवर थांबणार नाही, आम्ही थेट तुमच्या हृदयापर्यंत घुसू असा थेट इशाराच आता भारताने पाकिस्तानला दिलेला आहे. चारी मुंड्या चीत झालेला पाकिस्तानचा जळफळाट सुरू आहे. काय करायचं असा गोंधळ पाकिस्तानचं सरकार, पाकिस्तानचं सैन्य यांच्यात आहे. एकीकडे भारताला समोरासमोर आपण काही पराभूत करू शकत नाहीये याचं भान हे पाकिस्तानला आलेलं आहे आणि म्हणून आता पाकिस्तानने रडीचा डाव सुरू केलेला आहे. हा रडीचा डाव जो आहे हा तुमच्या आमच्यासाठी धोकादायक ठरू शकणार आहे. म्हणून आता सैनिक जसे सीमेवरती जबाबदारीने लढतायत, आपल्या संरक्षणासाठी लढतायत, तसं आता आपल्याला अंतर्गत संरक्षणाची जबाबदारी घ्यावी लागणार आहे. कारण पाकिस्तानने आता जो डाव खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे तो डाव हाणून पाडण्याची जबाबदारी सर्वसामान्य प्रत्येक नागरिकावर आहे. ही जबाबदारी कुणावर आहे तर जी व्यक्ती मोबाईल वापरते, जी व्यक्ती इंटरनेटचा वापर करते, लॅपटॉप वापरते, त्या प्रत्येक व्यक्तीवरती आता ही जबाबदारी येऊन ठेपलेली आहे. कारण सैनिक म्हणून आता आपल्यालाही तेवढं सज्ज राहावं लागणार आहे. याचं कारण असं की पाकिस्तानने आता हॅकर्स मैदानात उतरवलेले आहेत. भारतातल्या नागरिकांच्या मोबाईलमध्ये, लॅपटॉपमध्ये, वित्तीय संस्थांच्या सिस्टीममध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न हे भा-, पाकिस्तानी हॅकर्स करतायत. या हॅकर्सचा हा हल्ला आपल्याला परतवून लावायचा आहे. डान्स ऑफ हिलरी नावाचा एक व्हायरस या पाकिस्तानी हॅकर्सने भारतीय सिस्टममध्ये, भारतीय मोबाईल्समध्ये उतरवण्यासाठीचे प्रयत्न सुरू केलेले आहेत आणि हा हल्ला तुम्ही आम्ही रोखू शकतोय. तो कसा? डान्स ऑफ हिलरी हे एक मालवेअर आहे आणि हे मालवेअर व्हिडिओजला डॉक्युमेंट स्वरूपामध्ये कन्व्हर्ट करतं आणि लिंक अटॅचमेंटच्या स्वरूपात हे वेगवेगळ्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. याच प्रयत्नातून मग जर आपण ही अनोळखी नंबरवरून आलेली लिंक जर आपण क्लिक केली तर तातडीने हे हा व्हायरस ही सिस्टम हे आपल्या मोबाईलमध्ये एंटर करतो आणि आपल्या संपूर्ण सिस्टीमचा ताबा तातडीने घेतला जातो. याचा सगळ्यात मोठा धोका म्हणजे आपले बँकिंग डिटेल्स हे या मालवेअरमधनं थेट हॅकर्सकडे जातात आणि यातून बँकिंग सिस्टम असेल, वित्तीय संस्थांची सुरक्षा असेल, या सगळ्याला धोका निर्माण होतो. त्यामुळेच शेअर बाजार असेल, भारतातल्या सगळ्या मोठ्या वित्तीय संस्था असतील, यांनी आपली सायबर सुरक्षा आता वाढवलेली आहे. पण तुम्हा आम्हाला देखील आपली सायबर सुरक्षा वाढवायला लागणार आहे. पाकिस्तानच्या या हल्ल्याला आपल्या सायबर साक्षरतेतून आपल्याला उत्तर द्यायचं आहे. हे उत्तर आपण कसं देऊ शकतो याचे देखील काही आपल्याकडे पर्याय आहेत, काही मार्ग आहेत, ते देखील आपण समजून घेऊया. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा लॅपटॉप असेल, तुमचं कम्प्युटर असेल, यामध्ये अँटीव्हायरस सॉफ्टवेअरचा वापर करा, ते अपडेट करत राहा. त्यानंतर तुमची ऑपरेटिंग सिस्टीम जी आहे ती अपडेट ठेवा. संशयास्पद लिंक जर तुम्हाला आली, ती कुठून येऊ शकते, फेसबुकवरून येऊ शकते, व्हॉट्सअपवरून येऊ शकते, टेलिग्रामवरून येऊ शकते. कुठल्याही अशा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून अशी कुठलीही लिंक आली तरी त्यावर क्लिक करू नका, कारण तो सगळ्यात मोठा धोका तुम्हाला असेल. तुमचे पासवर्ड जे आहेत ते बदलते ठेवा आणि ते स्ट्रॉंग असतील याची खातरजमा करा. आणि त्याचबरोबर कोणतंही ॲप डाउनलोड करताना खूप सावधगिरी बाळगा, ते अधिकृत आहे ना याची चाचपणी करून घ्या आणि त्या-, त्यानंतरच असे ॲप्स डाउनलोड करा. आपण जर ही खबरदारी बाळगली तर सीमेवर जे सैनिक लढतायत ते तिथल्या प्रत्यक्ष शत्रूला थांबवतायत, पण हा अप्रत्यक्ष शत्रू जो तुमच्या आमच्या सिस्टममध्ये येण्याचा प्रयत्न करतोय त्याला जर रोखायचं असेल तर तुम्हाला आणि आम्हाला सावध राहावं लागणार आहे. कारण भारताने पाकिस्तानला वेगवेगळ्या आघाड्यांवर चारी मुंड्या चीत करण्याची तयारी केलेली आहे, तसं केलेलं देखील आहे. पाक पहलगामच्या हल्ल्यानंतर पाकिस्तानमध्ये घुसून भारताने जी कारवाई केली त्यात शंभरच्या वर दहशतवादी मारले गेलेले आहेत. थेट पाकिस्तानमध्ये घुसून ही कारवाई झाली, त्यामुळे चवताळलेल्या पाकिस्तानने कालपासून सीमा भागामध्ये नागरी वस्त्यांवर हल्ले केले. पण या हल्ल्यांचंही उत्तर भारताने अतिशय सडेतोडपणे दिलेलं आहे आणि आता पाकिस्तानची झोप उडाली आहे. पाकिस्तानने जम्मू काश्मीर, राजस्थान, पंजाबच्या सीमा भागातील शहरांवर ड्रोन हल्ल्यांचा प्रयत्न केला, पण भारताने सडेतोड उत्तर दिलं. हे ड्रोन मिसाईल हल्ले हाणून पाडले आणि त्यानंतर भारताचं नौदल देखील ॲक्टिव्ह झालेलं आहे. नौदलाने मोर्चा उघडला आणि थेट धडक दिली ती कराचीवरती. भारताची युद्धनौका जी आहे I N S Vikrant, त्यांनी कराची बंदरावर जोरदार हल्ला केलेला आहे. ह्या हल्ल्यामध्ये कराची बंदराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती मिळते. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर भारतीय नौदलाने पहिल्यांदाच कराची सारख्या प्रमुख शहरावर हल्ला केलेला आहे. कराची पाकिस्तानची आर्थिक राजधानी मानली जाते. सैन्यातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार I N S Vikrant आणि इतर युद्धनौकांनी रात्रीच्या अंधारात पाकिस्तानच्या नौदल तळ, इंधन डेपो आणि इतर प्रमुख छावण्यांना टार्गेट केलंय. या हल्ल्यामध्ये अचूक टिपणाऱ्या मिसाईलसोबत समुद्रातून लांबून डागणाऱ्या शस्त्रांचा देखील वापर करण्यात आलेला आहे. अद्ययावत तंत्रज्ञान भारताने वापरून पाकिस्तानला मोठा दणका दिलेला आहे. भारताने दिलेलं हे केवळ उत्तर नाही, तर पाकिस्तानला स्पष्ट शब्दात भारताने इशारा दिलाय की आता आम्ही असा कुठलाही प्रकार सहन करून घेणार नाही, त्याला चोख उत्तर दिलं जाईल, जशास तसं उत्तर दिलं जाईल. कराचीवर हल्ला करून भारताने पाकिस्तानची अर्थव्यवस्था, सैन्य क्षमता आणि त्यांचं मनोधैर्य याचं खच्चीकरण केलंय. कराची ना केवळ पाकिस्तानी नौदलाचं प्रमुख केंद्र आहे, तर तेल आणि इंधन पुरवठ्याचं महत्त्वाचं स्थान देखील आहे. भारताने कराचीवर हल्ला करत पाकिस्तानचं कंबरडं मोडलंय, ज्याचे पवी भविष्यात मोठे परिणाम पाहायला मिळणार आहेत असं संरक्षण तज्ज्ञ आता सांगू लागलेत.
किती नुकसान झालंय पाकिस्तानचं या हल्ल्यामध्ये ते देखील बघूया. पाकिस्तानच्या कराची नौदल तळावर भारतीय नौदलाने जो हल्ला केला आहे त्यावेळी प्रमुख जहाजं, युद्ध साहित्याचं मोठं नुकसान पाकिस्तानला सहन करावं लागतंय. या हल्ल्यामुळे इंधन डेपोला आग लागली आहे, मोठे स्फोट इथं घडलेले आहेत, इथली यंत्रणा उद्ध्वस्त झाली आहे. त्यामुळे कराची आणि इस्लामाबाद यांचा संपर्क देखील तुटला आहे अशी माहिती मिळते. एकूणच भारताने पाकिस्तानला धडा तर शिकवला आहे, आता तरी pakistan सुधारणार का हा प्रश्न आहे. पण भारत त्याला सडेतोड उत्तर देत राहील. सीमेवर लढणाऱ्या आपल्या सैनिकांना आपल्याला साथ द्यायची असेल, भारताविरोधात पाकिस्तानने जे आता सायबर युद्ध सुरू करण्याचा प्रयत्न केला आहे ते आपल्याला रोखावं लागणार आहे. त्यासाठी आपण खबरदारी घेणं गरजेचं आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.